सुप्त ज्वालामुखीच्या मुखावर असणाऱ्या एका गुहेमध्ये एक रमणीय भगवान शंकराचं स्थान आहे. त्याचं नाव आहे शिवपेटेश्वर. सातारा जिल्ह्यामध्ये हे आहे. अतिशय उंचावर असल्यामुळं वाऱ्याचा सुंदर आवाज इथे येतोय. हे निसर्गरम्य स्थान अधिक पर्यटनक्षम करण्यासाठी ग्रामस्थ आणि विश्वस्त यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्या संदर्भातली ही माहिती. तर शिवपेटेश्वर हे श्री क्षेत्र शिवपेटेश्वर आहे. पेट्री नावाचं गाव आहे कासच्या पठाराजवळ. तिथं आपण उभे आहोत आणि हे ट्रस्टी आहेत ह्या मंदिराचे, ते आपल्याला काही जीर्णोद्धाराबद्दल माहिती सांगतील.
हे फार प्राचीन काळापासून आहे. मंदिर गुहेमध्ये आहे.
हां,
त्यामध्ये त्यांना 2-3 हजार माणसाची बसू शकतात असं मंदिर गुहा आहे आमची. आणि मुकुंद राजाला जेव्हा हे झालं होतं श्रीकृष्णाच्या टायमात, तेव्हाची ही गुहा आहे.
बरोबर.
आणि माहिती आम्ही सगळी ह्याच्यावरती बोर्डवरती लिहिलेली आहे.
बरोबर.
आणि आता फक्त आमचं एक काम राहिलं आहे, फक्त म्हणजे पायऱ्या फक्त वर बांधित न्यायचं आहे. हा आम्ही आता हातात कार्यक्रम घेतलेला आहे.
तर आपल्याला आता जीर्णोद्धार करायचा आहे, तर त्याला धनद्रव्य आपल्याला लागणारच आहे, आर्थिक मदत आपल्याला लागणार आहे.
हो. लागणार, हो, लागणार आहे. हो.
तर कोणता असा क्रमांक सांगाल का की ज्याच्यावर जीपे करता येईल आपल्याला?
हो, सांगू ना.
हां,
आहे आमची हे, त्याच्यावरती तुम्ही फोटो काढून घ्या आणि त्याच्यावरती पैसे पाठवा.
या ठिकाणी जो QR code दिसतोय तर हा स्कॅन करा आणि याच्यावरती आपण जे काही मदत पाठवाल ती नक्की पाठवा आणि पण तुमचं नावही मेसेजमध्ये टाकायला विसरू नका, कारण अतिशय सुंदर अशी ही जागा आहे.
हां, आणि नाव पूर्ण.
आणि या ठिकाणी हे दोघंही ट्रस्टी इथं आपल्याबरोबर आहेत मंदिराचे. आणि बघा, तुम्हाला इथं मागे दिसतोय केवढं सुंदर जागा आहे ती.